नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel.
आई आई आज लसूण घातला बसली
हा काय
आज लसूण घातला बसली बसून.
मी रुसूनच नाही बसली, कशाला बसू रुसून?
गजब बेइज्जती है।
हा
एक गाण एक महिना धावती सांगतो आयडिया आहे माझ्याकडे.
हा काय आयडिया बाबा तुझ्याकडे?
या या बॉक्स जिम करायची आहे.
जिम करायची तुला याच्यावर?
एक अशी
आया अरे बापरे बापरे,
ते ती बॉटल आणताय.
कुठली बॉटल?
ही
अय्या मग जिम केल्यावर मी हे होईल का? बघा असा दिवसभर टाइमपास आहे.
खूप मोठी होईन आता.
हा कारण की ना मोबाईल हे केला होता, घेतला होता, फोन आलता आताच आणि फोन आला त्याला बबली आत्याचा आलता.
जाई
बबली आत्या संग बोलला मस्त, आतू संगती कोको संग बोलला आणि मग मला बोलला तू पटापट उठ, तुला जिम शिकवतो. <laughs> रुसून कशाला बसतो?
मम्मी
हा तुला दादा किती बारे बोलले मम्मी नाही बोलायचं, सांग आता.
ये बघ.
आता मम्मी बोलशील का?
नाही बोला.
नाही बोलणार ना? आईच बोलणार ना दादा?
आई बघ की ये यो डब्बा आला ला एक्सरसाइज करायला तुला धर.
आई बोलायचं. हा
एक्सरसाइज करायला आणला तुला.
पहिला शोधी हो तू ये ये
छोटी हो आई,
तर मी मी मग मोठा झाला तर एक्सरसाइज करतो याचा मी.
आणि मी छोटी बनू एक्सरसाइज, आणि मी कशी छोटी बनू दादा रे?
मा माझ्याकडे एक आयडिया आहे.
आयडिया आहे
एक मशीन आलं लागली मी ऑर्डर केलं एक मशीन मशीन खूप मोठी.
तू.
ती बटन दाबून तू तू छोटी होईन लगेच तो तुला लास्टमध्ये हलाला जिथं मी दिवाला फाडून येणार.
अरे बा तू फाडून येणार आणि बाबान तू बाबान तू
बाबा तुम्ही पप्पा कोक्या कोके पा कोकेला पहिलं मोठं होऊ दे माझ्या
तुझ्यासारखं मोठं होऊ देऊ कोकमला.
कोक्याला. हा आता खूप मोठी झाली आहे.
बरं झालं बाबा. आ तू खूप
ते शेलन
आ तू खूप मोठी झाली ना
उद्या त्यांनी शेलन
रोहित दादा, पण मलाच खेळता येत नाही.
लाईन मध्ये
तुम्ही मला पैसे कुठून आणून देणार आहात कमून?
पैसे कम जे दिन तुला बा बाबा मग बाबाचे से सुट्टे पैसे.
बाबाचे सुट्टी पैसे. बरं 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 दादा दादा
शाले शाले इधर इधर हल हलके बच्चे
इधर आ. दादा बाबाचे सुट्टे पैसे कमवून आणणार मला तू? मला कधीचा बोलतोय तुला मी पैसे कमवून देणार आहे भरपूर.
कबून दे
तर मी सांगितलं पैसे काय काम करणार, बोलला बाबाचे सुट्टे पैसे सगळे जमा करणार.
बाबा बघ आई इथं बघ.
हा बघितलं बा. तर अशी माय. अरे दादा दादा अच्छा तुला दादा थांबा एक एक त्यांना सांग, मम्मीचा फोन आल्यावर तुला मम्मी काय बोलली? काय बोलली मम्मी?
मामाला घेऊन नाही गेली तू.
मम्मी तुला घेऊन नाही गेली? घेऊन जाणार आहे ती बोलली ना की तुम्ही आली का तुला घेऊन जाणार, तुला मी सगळीकडे फिरवणार, अशी बोलली ना तुला?
आई इथं,
बीचवर पण घेऊन जाणार आहे ती तुला, असं नको ना दादा रे. बीचवर बोलली ना किट्टू पप्पा तू मी आपण मस्त बीचवर फिरायला जाऊ असं बोलली.
आई इथं
मग तू जाशील मम्मीला ड्रेस घालशील का साडी घालायला लावशील?
सा देश घालायला
ड्रेस घालायला लावतो, जीन्स पॅन्ट का असा कुर्ता पायजामा?
Pant
pant, jeans pant घालणार आहे किट्टू. हा. आणि मग मम्मी तुला रात्री काय बोलली फोन करून, काय बोलली होती?
मला घेऊन नाही गेली तू.
तू असा बोलला तिला की तू मला घेऊन का नाही गेली? पाहिलं का, तिला बोलायचा आम्ही गावावरून आलो, तू मला घेऊन का नाही गेली मग तिकडं,
तू तू घर गेलो मी.
हा
असा बोलत होता. <laughs> ती बोलली की तू आपण लवकर येतो, बीचवर जाऊ आपण. मग त्याला हेच लागलंय बीचवर जाण्याचं. कधीच बोलतोय की मला ड्रेस घाल, कपडे घाल, बीचवर जायचंय लवकर आम्हाला, मम्मी मला बीचवर घेऊन जाणार आहे पप्पा आणि मम्मी.
चल मग लवकर.
म्हटलं बरं.
अच्छा हे घर वाला ते माझ्या
घर झाकत असते का मग?
हा ना. तर चला आता आम्ही ना म्हणजे खूप मला लागलो बघा मी ना, काय झालं माहिती का बरं ना, मग मोबाईल मागायचा ना दादा तू, हा
दिवाल वाला ते मी
ती काय कापत होती?
काय करत होते मी सांग बरं? चाकू मला घेत का
गॅसवर लावत होती तू.
गॅसवर लावत होते, काय करत होते तेव्हा डाळिंब तो मला मोबाईल मागत होता, तर मला वाटलं तो मोबाईल ना मागणार, मग मी त्याला डाळिंब असं कट करायला गेले, असा याच्यावरती ठेवला मी चाकू, कशावरती आपला किचन वाट्यावरती, पण ते किचन वाटा साफ केलेला होता थोडा, ते हे होता. आणि मग त्याच्यावर मी असं डाळिंब ठेवलं, चाकू असा असा ठेवला आणि डाळिंब सटकलं
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणि चाकू बघा माझ्या इथं बरंच लागलं, लय ब्लड गेलं. पप्पाने जावं हे पण नव्हतं, डेटॉल बी नव्हतं, किती लागलं माझं बाळ. मग लय घाबरलो ब्लड पाहून. किती घाबरला दादा तू?
ती पाहत होता मी.
तू टीव्ही पाहत होता ना माझं बाळ, मग लगेच पप्पाला बोलला, घाबरला, आईला लागलं.
दादा गे घाबरलो मी. आईला दाबला मी आणि बाबांनी घाबरला.
मग सगळ्याला सांगितलं तू?
हा
कोणा कोणाला सांगितलं दादा? माझ्या बाळाला आता पप्पाचं झोपू घालायचंय, मामाला जायचंय, त्याच्यामुळे जास्त मस्का लावणं चाललंय आमचा.
ऊपर ठेवतो सोफा.
आता बाळाला आम्ही झोपवतो आणि नाही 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 तुम्हाला कशाला ठेवून, मी ठेवतच नाही, मी घरी कशाला ठेवू?
ना ना ना
वरती टेरेस चालला ना तू पप्पा बरोबर रील काढायला.
हा
आज तुझ्या रील किती दिवस झालं? तुझी मम्मी काय बोलली, किट्टू दादाच्या बऱ्याच दिवस झालं रील नाही, युट्यूबला नाही, इंस्टाला नाही, पटापट काढायला चालू करा. पप्पाला बोलली का नाही सांग? ओरडली ना रात्री? हा बोलली ना मम्मी?
हा हा
काय बोलली मम्मी?
ती तुला तुला का काल जेवली फोटो काढ
रील काढा, हा रील काढा, फोटो काढा किट्टूचे.
ते.
का नाही मागे लागला?
छोटू तू कपडे बदल, तू गेली आणि मी बरमुडावर होतो वरती वरती बरमुडावर होतो ना, तर मग तो तिथंच थांबला, उघडाच होता.
हा हा मी हा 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 हा
बाबा म्हणलं मी कचरा टाकून येतो, तू इथेच थांबा.
हा हा.
तुम्ही पॅन्ट हातात गुंडळी आणि बाहेर येऊन मी पॅन्ट घातली, तेव्हा तो आलो मी. <laughs>
मी पण ड्रेस चेंज केला तेव्हा त्याला वाटलं की आता कुठं जायचं नाही हिला.
बाबा आहे त्याला वाटलं घरी
अरे देवा, आता रडतो का काय काय माहिती बाई. फोन करावा लागेल, चला विशालला फोन कर.
रडत यावं लागलं.
हा लगेच यावं लागेल, चला लगेच जा माझं बाळ.
<laughs> अशी आयडिया केली तेव्हा तो राहिला.
तर बरं झालं मी पण आले, पप्पा पण ड्रेस चेंज केला त्याच्यासमोर, किट्टू बाळासमोर. आणि कसं तरी आलोच. आता बघितला, व्हिडिओ कॉल केला भाऊला, विशालला. त्याला म्हटलं काय करतोय, तर बोलला खेळतोय आता. इकडं आणल्यावर काय नाही ना, इकडं रोडचं काम चालू आहे, लय पळतो ना, लय पळतोय.
इकडे रोडचं काम चालू आहे ना, तर लय पळतं इकडं तिकडं.
काट्या वगैरे टाकल्या तिथं, रोड ते बनतोय तर. हा ना, इतका पळतोय ना, त्याच्यामुळेच नाही आणलं मी. आणि काल माझ्या पण माझ्या हाताला म्हणजे
आता ते बँडेज लावलं बरं वाटतं ना.
थोडं बरं वाटतं बाई, लय चिरलं ना असं इथंच डाळिंबाचं ते, डाळिंब नाही चाकूच लागला मला.
डाळिंबच नाही, डाळिंब कापायला गेली चाकू लागलाय.
आणि माझं बाळ माझं बाळ बी म्हणतोय आई मी आता फोन मागणार नाही तुला, तुला माझ्यामुळं लागलं ना.
<laughs>
मी सांगितलं हा दादा, कारण त्याला तसंच बोलावं लागलं, तू फोन बोलला ना मला मोबाईल दे.
हा, पण ते मेहंदी भारी रंगली. तुला म्हणलं मेहंदी लाव म्हणलं जायच्या टायमाला, तर तुझ्या सुनाचा फोन आला होता, ते बोलले आई मेहंदी लावली का नाही, तर तू कधी लावली मेहंदी? काल लावली.
मग ती बोलल्यावरच लावली ना.
हा का? <laughs>
मग म्हणलं ती बोलल्यावरच, मला काय मेहंदी येत नाही काढता बा.
पण पण आपलं प्रेम आहे हो, लाल झाली मेहंदी आहे ना.
अहो कोणच आता आजकाल लाल होतात प्रेम.
कोणच लाल होते तुला? मला वाटलं ते काही प्रेम असतं त्यामुळं लाल होतं का काय.
<laughs> नाही तसं काही नाही आहे आहे बघा, प्रेम नसल्याशिवाय आता लोक सगळे नातू गेतू लेकरं बाळ एवढाले मोठाले झालेत का, असेच थोडे होतात.
हा,
हा ते हा ते तर असू द्या, नॉर्मलचं काही नाही.
पण भांडणं होतात ना रे.
तर मला काय मेहंदी येत नाही बघा काढता, मी साधी मेहंदी काढली बघा.
भारी काढली पण.
सुनबाईचं लय फोन होते, आई फो का नाही लावली, का नाही लावली. तीन चार कोण मी तिकडे घेऊन गेलते आणि ते मला आठवणच नाही राहिली लावायची. मला कुठं काय आठवण राहते काय गोष्टीची. मग लावली, मस्त रंगली बघा साधी.
हा ना.
मला येत नाही हा काढता, साधं काढले. हे बघा येतं एकदम. तर किट्टूला <laughs> किट्टू बोलला बरं झालं तू लावली. म्हटलं का रे तुला लावू का एकटी? ए आई तुला काही कळतंय का? म्हटलं का मी का पोगी का, तू पोगीस.
मी काय पोरगी का म्हणे?
<laughs> माझं बाळ लय गुणाचं आहे. हा हा.
पोरगी का म्हणतो पोरगी.
आणि मला मागच्या गेला ब्लॉकला काही कमेंट अशा आल्या की काय मम्मी तुम्ही पाहुण्याला म्हणून घेऊन गेलात तिकडे प्रियाताईच्या घरी दाखवायला, नाही तर असं जात नाही, तर तुम्ही फक्त किट्टूला आणि विशाललाच प्रेम करता.
हा
असं चुकीचं आहे हो. त्या किट्टूवर तरी नका जळू कोणीतरी. घरातले घरात असं झाल्यावर मग कसं होईल? असे जर कमेंट केल्या तर हा ना कसं होईल मग?
हा ना, ते मग ते लावून दिल्यासारखं होतं ते.
ते मनात जे मनात नाही ते मनात टाकायचं. आता विशालचं असं आहे, त्याच्यामुळं थोडंसं त्याला लक्ष द्यावं लागतं. बाकीचं काय आहे, जीव आई बापाचा सगळ्या लेकरा तितकाच असतो.
हा
यांना सारखं फिरली तर खरात मम्मी सारखं फिरत राहते. आता फिरत नाही तर पोरीकडं जात नाही. पोरीची जेव्हा गरज पडते, जेव्हा गरज होती तेव्हा पोरी लागत होत्या, आणि आता पोरीची गरज नाही, आता संपली गरज. आता फक्त विशाल आणि किट्टू लागतो. हे काय बोलायची, मला तर खरंच लय वाईट वाटलं. मला तिने पण वाचून दाखवली कमेंट, माझ्या सुनबाई, होणाऱ्या सुनबाईनं. ती पण बोलली मला, मग आई तुम्हाला अशी अशी कमेंट आली.
हा, तिला लय कळतं पण आहे ना.
आती हुशार आहे चांगली. मला बोलली आई तुम्हाला अशी कमेंट आली. तर मी म्हटलं जाऊ दे, येऊ दे बाई, काय आता काय बोलते म्हटलं, काय ज्याचं तोंड आहे त्यांना काय बोलता येते का म्हटलं.
जाऊ दे जाऊ दे काय.
आता मी नुसती फिरत राहू का? आता मी कुठल्या परिस्थितीमध्ये काय आहे, मला सगळं बघायचंय, सगळं काही करायचंय व्यवस्थित. हा काही एक सगळं सोंग आणतात तर पैशाचं नाही आणता येत.
मग
आपण कष्ट करतो तेव्हा दोन पैसे येतील आम्हाला. लहान बाळ आहे आमच्या पाठीमागं, दिसायला दिसतो एवढे जमणं कमावणारे. किती आमचं जातं, कुठं बाहेर जातं, काय कशामध्ये जातात, खर्च पाणी भरपूर आहे ना.
आणि महागाई किती झाली.
तर महागाई तर मी थोडा विचार केला की नको जास्त फिरायला. तर मला आता अशा कमेंट की जोपर्यंत पोरी लागत होत्या तेव्हा पोरी प- पहिल्या पोरी लागत होत्या, हां, आणि आता फक्त विशाल आणि किट्टू लागतो. मला कोणाबद्दल काय बोला, पण माझ्या किट्टूबद्दल खरंच मला अशी कमेंट करू नका की किट्टू लागतो मला किट्टू. तर मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मला किट्टू लागेल.
तो आम्हाला किट्टू लागतोच आहे.
आणि सगळेच नातू आपल्याला प्रेम असतो. उद्या कोमलला होईल त्याचं पण तेवढंच प्रेम, बबलीचं आहे बाळ माझं तेवढंच प्रेम. पण किट्टूला कसं आहे, किट्टू माझ्याशिवाय झोपत नाही, माझ्याशिवाय जेवत नाही, असं झालंय ना.
तेवढंच प्रेम आहे सगळ्याला. बरं ते लहान बाळ होतं तसं ते तसं ते आपल्याजवळ आहे ना.
लहान बाळ आता ते एका दिवसाचं बाळ होतं तसं मी सांभाळलंय. तर मला काय म्हणजे थोडंसं मी पण नाही ना त्याच्या वाचून राहू शकत. असं नाही की तो माझ्या वाचून नाही, पण मी पण नाही बाळा वाचून राहू शकत. असं अर्ध्या तासाच्या वर मी जास्त नाही राहू शकत नाही. मी सगळं गावं, लग्न कार्य सगळं सगळं सोडलंय मी, कुठंच नाही, फक्त ऑफिस आणि मी असते. आणि कुठं आपल्या पोरीबरोबर फिरायला जायचं तरच मी बाळाला घेऊन जाते. पण मी असं एकटी सोडून मी आतापर्यंत आज तीन वर्ष होते आणि मी कधीच कुठंच गेले नाही, दहा मिनिटासाठी पण नाही गेले माझ्या बाळाला सोडून.
त्याला सोडून नाही, सोडून जातच नाही आम्ही कधी.
हां, तर बघा मग आता मला पण काही त्याला माझी गरज आहे म्हणूनच मी जाऊ शकत नाही ना सोडून.
मग आणि ते लहान आहे अजून.
आणि असं बोलतंय की की आता हे बघा मला असं बोलला साधा ड्रेस घाल तू, कारण की मग भारी ड्रेस घालशील तर ऑफिसला जाशील.
<laughs>
मी म्हटलं साधा घालू का, मेहंदी लावते.
म्हणजे तो माझ्या मागे लागला जरा.
मग मेहंदी लावली, त्याच्यासमोर काढून टाकली. पप्पाने तर काय केलं माहितीये का, हाफ पॅन्टवर होते घरातल्या, आणि मग काय केलं त्याच्यासमोर बोललं आ पॅन्ट घेतली कचऱ्याच्या पिशवी, म्हणजे एका पिशवी ठेवली हातात अशी, बाळा मी कचरा टाकतो बाहेर, आणि लगेच दरवाजा लावून
बरमुडावर होतो मी. गोंधळ गोंधळून घेतली अशा हातात. <laughs> पॅन्ट घातली आणि मग इकडे आलो.
हा, आता विशाल बरोबर राहील तो.
<laughs>
मी जाते घरी थोड्या टायमाने, आता थोडेसे कामं नाही पटले का.
हा तो विचारत असेल ना.
आ, विचार विशालला विचार, आई पप्पा कुठं.
हा
तर तिला त्याला आता शिकवलंय मी, तिला पण मम्मी बोलायचं, मम्मी बोलतोय तो आता. फोन आला का लगेच मम्मी बोलतो, व्हिडिओ कॉलवर पण मम्मी बोलतो.
हा
बघा बरं, दोन चार दिवसात लेकराला सवय लागली माझ्या. हा, मी बोललो बाबा मी तुझी आई आहे, आईच बोल. मग आता तुला मम्मी पण आई बोलते म्हटलं बरं, तिला मी सांगते तू मला मम्मीच बोल, सगळे खरात मम्मी बोलतात, ती मला आई बोलते.
हा तू पण मम्मी बोल. हा
त्यानं बघा कसं हे केलं, मी नाही हे केलं. तो बोलला की तुला मम्मी पण आई बोलते आई, तर मग मी एकटाच आई बोल बोलतेस आणि मम्मी पण तुला आई बोलते. आता तिला सांगावं लागेल, ती पण ब्लॉग पाहिल माझा, तर तिला मग समजेल.
तिला सांगावं लागेल.
तिला बोलायला फक्त मम्मी आणि पप्पाच बोला आम्हाला, आई नको बोला, कारण किट्टू बोलला की मग मम्मी पण तुला आई बोलते.
हा
त्याने व्हिडिओ कॉलमध्ये ऐकलं ना, एवढा हुशार आहे तो की हे सांगितलं ना फक्त तूच मला आई बोलायचं, आई कोको आई बोलल, तू आई बोलायचं असं.
<laughs> लय हुशार आहे तो.
तर बोलला मम्मी पण तुला आईच बोलते ना.
हा.
<laughs> इतका हुशार आहे. तर चला मी आता हा ब्लॉग इथं चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला. तर चला बाय बाय.